केळझरचा सिद्धीविनायक केवळ सेलूवासियांचाच नाही तर विदर्भातल्या तमाम गणेश भक्तांचं ते श्रद्धास्थान. भगवान राम यांचे गुरु वशिष्ठ ऋषी यांनी केळझर परिसरात वास्तव्याला असताना पूजा अर्चना करण्यासाठी स्वतः या सिद्धिविनायकाची स्थापना केल्याचं सांगितलं जातं. कुंतीपुत्र भीमानं याच एकचक्र नगरीमध्ये अज्ञातवासात असताना बकासुराचा वध केल्याचं सुद्धा सांगितलं जातं.
आणि हे पुरातनकालीन मंदिर आहे. श्रीरामाचे गुरु वशिष्ठ हे इथे आले असता त्यांनी पूजेकरता याची प्रतिष्ठापना केली आणि रामजन्मानंतर ते इथून निघून गेले.
वर्धा नागपूर राज्यमार्गावरील केळझरच्या या गणेशाला हजारो वर्षांचा इतिहास आहे. बाप्पांवर लोकांची काकणभर अधिकच श्रद्धा. साधारण सोळा एकरांचा हा परिसर. इथे असलेली गणेशाची मूर्ती शेंदुरार्चित असून पाहता क्षणीच डोळ्यामध्ये भरणारी आहे. मूर्तीची उंची चार फूट सहा इंच आणि तिचा व्यास साधारण चौदा फुटांचा आहे. मूर्तीसाठी आता चांदीचं सिंहासन आहे. मंदिराचा परिसर शांत आणि रमणीय असल्यानं एक प्रकारच्या शांती सुखाचा अनुभव या ठिकाणी येतो. मंदिराचा जीर्णोद्धार सुरू असताना मंदिर परिसरात उत्खनन करण्यात आलं. या उत्खननात काही पुरातन मूर्ती सुद्धा सापडल्या. यात महालक्ष्मीसह भगवान विष्णूची सुद्धा एक अतिशय प्राचीन मूर्ती आहे. इथं गणेशोत्सवात दहा दिवस पूजा आरती सोहळा केला जातो. पौष महिन्यातल्या चतुर्थीला एक दिवसाची मोठी यात्रा असते. या दिवशी गावातून दिंडीही काढली जाते. भंडारा महाप्रसाद असतो. याशिवाय रोज मंदिरामध्ये भजन कीर्तन आणि आरतीचा सोहळा सुद्धा रंगतो.
हरिपाठ काकडा हे दहा दिवस चालते. लई लोक इथे त्यावेळेस इथे येतात आणि श्रीच्या दर्शन घेतात आणि ज्याची जे मनोकामना आहे ते इथे पूर्ण होतात.
नागपूर वर्धा मार्गावर असल्यानं इथून जाणारा प्रवासी स्वाभाविकपणे दर्शनाचा मोह आवरू शकत नाही.
नेहमी म्हणजे जेव्हा केव्हा आम्ही कुठे म्हणजे वर्धेला जायचं किंवा आम्ही अजून कुठे दर्शनाला म्हणजे महाराष्ट्र दर्शन वगैरे असं कुठे गेलो तर इथे दर्शनाला येतो आम्ही. आणि यवतमाळ रोडनी जर गेलं तर कळंबला वगैरे तिथे दर्शनाला वगैरे जातो. इकडे आदाशाला असं म्हणजे नेहमी असं जात असतो.
विदर्भातल्या अष्टविनायकांपैकी एक असलेल्या या सिद्धिविनायकाच्या दर्शनाला भाविकांची कायमच गर्दी असलेली दिसून येते.
रामायण काळात ऋषी वशिष्ठ यांनी या मूर्तीची स्थापना केली असल्याचं बोललं जातं. वरद विनायक, अष्टविनायक तसंच विदर्भातील अष्टविनायकापैकी एक आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून याची ओळख आहे. केळझरवासियांचं ग्रामदैवत म्हणून सुद्धा याला ओळखलं जातं. त्यामुळे या गणपतीच्या दर्शनासाठी एकदा तरी नक्की वेळ काढा. पराग ढोबळे, ABP MAJHA, Kelzar, Wardha.